की ज्या दिवशी हे विमानतळ सुरू होईल त्या दिवशी ह्या नावाचं घोष घोषणा होईल गोश, परंतु अहमदाबाद हैदराबाद किंबहुना बेंगलोर या विमानतळांचं नाव उद्घाटनापूर्वी घोषित झालेलं होतं आमचं मत आहे की आपण निश्चितपणे नाव घोषित करा यावर आमचा विश्वास आहे तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब वि विद्यमान मंत्री गणेशजी नाईक साहेब माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब माझे खासदार रामशेठ ठाकूर साहेब श्री डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे आणि ही भारतीय जनता पक्षाचे स्ट्रॉंग पिलर आहेत किंबहुना या ठिकाणी आमच्या फुचावलीचे ते स्ट्रॉंग पिलर आहेत आणि त्यांच्यासमोर शब्द दिलेले आहे यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरच लवकर घोषित कसं व्हा अशी मागणी केलेली आहे त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी मुं की मी तातडीन तातडी लक्ष देतो आणि माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय आता आम्हाला आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल तेव्हा आम्हाला निश्चित वाटतंय